उन्हाळा सुरू झाला रे झाला, वाळवण करायला सुरुवात करतो. तुमच्या घरीही वाळवणाची सुरुवात झाली असेल आणि अजून नसेल झाली तर माझ्या रेसिपीज आहेच ना. वाळवणाच्या मी काही रेसिपीज तुमच्याशी शेअर करणार आहे. तर आज आहे त्यातला पहिला पदार्थ म्हणजे उडदाचे पापड. मला पर्सनली उडदाचे पापड खूप आवडतात, पण हे करायला इतकं अवघड आहे, म्हणजे असं वाटतं किती त्याला कुटायचं, किती ते करायचं, त्याच्यापेक्षा विकतच आपण बाहेरून आणतो. म्हणजे मी पण तेच करत होते, पण मागच्या 2 वर्षापासून मी हे पापड घरीच करत आहे. तर मी करत असलेली ही उडदाच्या पापडाची रेसिपी तुमच्याशी आज शेअर करत आहे. करायला सोपी आहे, थोडी मेहनत लागते, पण जास्त काही अवघड नाही आहे. आणि तुम्ही बघू शकता पापड किती छान फुललेला आहे आणि मस्त असा क्रिस्पी झालेला आहे. यामध्ये मी भरपूर टिप्स तुमच्याशी इथे शेअर करणार आहे. म्हणजे पापड आपल्याला कसा लाटायचा आहे, कितपत लाटायचा आहे, किती पातळ लाटायचा आहे, त्या स्टोअर कसा करायचा आहे, या पापडाचं पीठ जे आहे ते पण किती कुटायचं, कसं कुटायचं, हे पण सगळं मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला आपल्या आजच्या या रेसिपीला सुरुवात करूया. हॅलो नमस्कार, मी सोनल Mejwani by Sonalमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते आणि आजच्या आपल्या या पापडाच्या रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी उडदाची डाळ आणि मुगाची डाळ घेतलेली आहे. तर मी हे जे पीठ आहे ना ते 2 किलो तयार करून घेणार आहे, पण आत्ता मी 1 किलो पिठाची तुम्हाला रेसिपी इथे शेअर करत आहे. तर मी 1 किलो उडदाची डाळ, पांढरी उडदाची डाळ आहे ही, तर ती घेतली आणि याला आता आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. आता या डाळीमध्ये ना खूप पावडर लावलेली असतात किंवा बरीच धूळ वगैरे पण बसलेली असतात, पण आपण याला धुवू शकत नाही कारण आपल्याला हे दळून आणायचं आहे. म्हणून याला अशा कापडामध्ये स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. तुम्ही असं पुसून घेऊ शकता किंवा पातेल्यावरती कापड बांधून तुम्ही वस्त्रगाळ पण करून घेऊ शकता. म्हणजे जी काही धूळ वगैरे असेल, जो काही कचरा असेल तो त्या कपड्यातून बाहेर पडेल आणि आपली डाळ स्वच्छ होईल. तर इथे मी या स्वच्छ कॉटनच्या कपड्याने उडदाची डाळ आणि मुगाची डाळ याच पद्धतीने पुसून घेत आहे. हे बघा, दोन्ही डाळी मी स्वच्छ पुसून घेतल्या आणि ह्या एकत्र केलेल्या आहे. आता आपण ह्या दळून आणू. तर गिरणीवरून किंवा चक्कीवरून तुम्ही ही दळून आणायची आहे आणि दळताना पापडाचं हे आहे म्हणून सांगायचं, म्हणजे तो छान असा बारीक दळेल. हे बघा, आपलं हे पीठ दळून आलेलं आहे. आता यातला मी 1 किलो बाजूला काढते. जेव्हा आपण एखादी वस्तू मोजतो तर सगळ्यात आधी पातेलं ठेवायचं, झिरोवरती क्लिक करायचं, म्हणजे झिरोवरती करायचं आणि त्यानंतर त्यामध्ये जे काही वस्तू आपल्याला टाकायचं ते मोजून घ्यायचं. तर मी पण तसंच केलेलं आहे. पातेल्याचं वजन जे आहे ते 0 आहे आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये हे पीठ घातलं. आता हे जे पीठ आहे ना ते बाजूला ठेवू आणि आपण मसाला तयार करून घेऊ. तर उडदाच्या पापडाला मसाला खूप महत्त्वाचा आहे, पण मी आज इथे रेडीमेड मसाला वापरून हे उडदाचे पापड करणार आहे. बाजारामध्ये बऱ्याच कंपनीचे पापड मसाला मिळतो, तर यापैकीच मी एक मसाला आणला आणि आता त्यावरती मागे इन्स्ट्रक्शन्स असतात त्याचप्रमाणे इथे आपल्याला करून घ्यायचं आहे. तर त्यावरती लिहिलेलं होतं की 2.25 कप आपल्याला इथे पाणी लागणार आहे. तर मी इथे 2.25 कप पाणी किंवा 2.5 कप पाणी ठेवलेलं आहे. त्यापैकी थोडं मी काढून घेतलं. म्हटलं जर नंतर लागलं तर आपण टाकू शकतो, पण आत्ताच आधीच जर पाणी जास्त झालं तर मग आपण काहीच करू शकणार नाही. तर मी इथे 2.25 कप पाणी घेतलं आणि यामध्ये आता आपल्याला हा जो मसाला आहे ना तो घालायचा आहे. तर हा जो मसाला आहे यामध्ये जे मिरे आहे ना ते थोडेसे मोठे असतात आणि जेव्हा आपण पापड लाटतो तर हे मिरे त्याच्यामुळे हे पापड तुटतात, व्यवस्थित लाटले जात नाही. म्हणून काय करायचं, मिक्सरच्या पॉटमध्ये मिक्सरमधून हे थोडंसं आधी बारीक करून घ्यायचं. आणि मला या मसाल्यामध्ये थोडेसे चेंजेस लागतात, म्हणजे मला मिऱ्यांची टेस्ट अजून जास्त आवडते म्हणून मी परत 1 चमचा मिरे यामध्ये घातले. म्हणजे जसं आपण मसाला पापड करतो त्या पद्धतीने मी इथे करणार आहे. तर मी 1 चमचा मिरे घातलेले आहे, ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचं असेल तर घाला, नाही घातलं तरीही चालेल. ह्याला बारीक करून घेतलं आणि आता हे यामध्ये घालू, या पाण्यामध्ये छान मिक्स करून घेऊ. हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण हे उकळवून घेऊ. तर या पाण्याला चांगली उकळी येतपर्यंत हे छान उकळवून घ्यायचं आहे. हे बघा, पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. आता आपण हे पाणी पूर्ण थंड करून घेऊ. आता हे जे काढून ठेवलेलं पीठ आहे त्याच्यामध्ये आपल्याला हे घालून घ्यायचं आहे. पाणी पण छान थंड झालेलं आहे आणि या मसाल्यामध्ये सगळं असतं, मीठ असतं, पापडखार असते, त्याच्यामुळे आपल्याला नंतर वरून काहीच घालायची गरज पडत नाही. हिंग वगैरे सगळं यामध्ये ऑलरेडी असतं. आता हे बघा, पाणी आपलं थंड झालेलं आहे, हे यामध्ये घालू. थोडं थोडं पाणी घालून मी इथे छान हे मळून घेते. हे पीठ मळायला व्यवस्थित आपल्याला जोर लागतो त्याच्यामुळे, आणि हे पीठ जे आहे ना ते आपलं घट्ट असतं, जास्त आपल्याला सैल करायचं नाहीये. इथे जे पाण्याचं प्रमाण आहे तेवढ्या पाण्यामध्ये व्यवस्थित भिजतं. जास्त पाणी जर घातलं तर आपले पापड हे वर्षभर टिकणार नाही. तर थोडं थोडं पाणी घालत मी हे संपूर्ण पाणी घातलं आणि हे छान मळून घेतलेलं आहे. इथे मळण्यासाठी मी हे खाली बसली आणि व्यवस्थित जोर लावून हे पीठ छान मळून घेतलं. मी यामध्ये अगदी 1 चमचा थोडं तेल घालते आणि परत छान मळून घेते.
हे बघा, व्यवस्थित जोर लावून मी खाली बसून हे छान मळून घेतलं. तुम्ही बघू शकता किती छान व्यवस्थित मळून झालेलं आहे. आणि परत अर्धा चमचा तेल लावून मी परत छान याला मळून घेत आहे. जेवढं तुम्ही याला मळाल तेवढं हे व्यवस्थित आपले पापड तयार होतात. हे बघा, व्यवस्थित मी तेल लावून पण छान मळून घेतलं. आता आपण याला 1 तास रेस्ट करायला ठेवू. हे बघा, इथे 1 तास झालेला आहे. आता आपण हे जे पीठ आहे ते बघू. व्यवस्थित पीठ आपलं छान मुरलं आहे. आता आपल्याला याला खूप असं कुटायचं आहे. जोपर्यंत उडदाचा पापड किंवा उडदाच्या पापडाचं पीठ आपण कुटत नाही तोपर्यंत आपले पापड खूप मस्त फुलत सुद्धा नाही. किती कुटायचं? तुम्ही याला कमीत कमी अर्धा तास कुटायचं आहे. थोडा वेळ कुटायचं, 10-15 मिनिटं कुटायचं, ठेवायचं, रेस्ट करायचं, परत परत याला 10-15 मिनिटं कुटायचं. असं या पद्धतीने आपण अर्धा तास याला कुटून घेऊ. याला कुटण्यासाठी पाटा वरवंटाचा वापर केला जातो, पण आता माझ्याकडे पाटा वरवंटा तर नाहीये, पण माझ्याकडे हे जे मोठं बत्ता आहे त्याने मी हे कुटून घेत आहे. तर याला छान बुडबुडे येतपर्यंत किंवा हे जे पीठ आहे ना थोडं पांढरं होतपर्यंत याला आपल्याला कुटायचंय. एक अर्धा तास कुटल्यानंतर हे जे पीठ आहे ते छान स्ट्रेचेबल होतं. तुम्ही याला कितीही ओढलं तरी हे छान व्यवस्थित असं स्ट्रेच करू शकतो. तर ते कसं होतं, ते कसं बघायचं किंवा ते कसं चेक करायचं, तर हे बघा, या पद्धतीने मी थोडासा गोळा घेतला आणि याला कपड्यासारखं पिळायचं आहे आणि तुम्ही बघू शकता याच्यामध्ये किती छान स्ट्रेच तयार झालेला आहे. आता काही नाही, आपल्याला याला रोल करायचं आहे किंवा याच्या छोट्या छोट्या लाट्या तयार करून घ्यायचं आहे. तर याच्यासाठी याला असा एक रोल तयार करून घ्यायचा आणि चाकूने एकसारख्या प्रमाणामध्ये या लाट्या तयार करून घ्यायच्या आहे. या पद्धतीने सगळ्या लाट्या तयार करून घ्यायच्या आणि असं याला थोडंसं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे जे काही टोक आहे ते बंद होणार. आणि सगळ्या ज्या लाट्या आहे त्या अशाच करून आपल्याला याला झाकून ठेवायचं आहे. आणि एका पातेल्यामध्ये किंवा एका डब्यामध्ये या लाट्या ठेवायच्या, पण या एकमेकांना चिटकू नये म्हणून अगदी थोडंसं तेल याला लावून ठेवायचं, म्हणजे ते एकमेकांना चिटकणार नाही. आणि अशाच लाट्या तयार करून ठेवायच्या. मग नंतर थोडे थोडे पापड आपण लाटू शकतो. तर हे बघा, आता आपण पापड लाटायला सुरुवात करूया. इथे आपल्याला पीठ आहे ना थोडंसं कमी लावायचं आहे. जर पीठ जास्त लावलं तर आपले पापड वर्षभर टिकत नाही आणि त्याला जाळी लवकर लागते. आणि जर तेल जास्त लावलं तर तेलामुळे आपल्या पापडांना लवकर वास येतो. म्हणून इथे थोडं पीठ लावून, अगदी थोडं पीठ लावून आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे.
इथे माझे 1-2 पापड सुरुवातीला चिटकले, कारण माझं जे पोळपाट आहे ना ते व्यवस्थित नाहीये, म्हणजे या पापडांसाठी ते परफेक्ट नाहीये आणि माझ्याकडे हा एकच पोळपाट आहे. तर मी इथे या पद्धतीने व्यवस्थित लाटून घेत आहे आणि मी पापड थोडेसे जाड ठेवलेले आहे, मला थोडे जाड पापड आवडतात. तुम्ही जेवढा तुम्हाला शक्य असेल आणि जसा तुम्हाला आवडत असेल त्या पद्धतीचा पातळ पापड लाटून घेऊ शकता. 1-2 पापड जे आहे ना ते सुरुवातीला थोडे चिटकतात, नंतर आपले हे पापड व्यवस्थित निघतात. तर याच पद्धतीने मी सगळे पापड तयार करून घेतले आणि याला फॅन खालीच आपल्याला सुकवायचं आहे. जेव्हा आपण पापड लाटायला बसतो तर फॅन चालू ठेवायचा 2 वर किंवा 3 वर आणि तेवढ्या हवेतच आपल्याला हे पापड सुकवून घ्यायचे आहे. थोडेसे सुकत आले किंवा थोडे वाकडे होत आले तर याला थोडं पलटवून घ्यायचं आणि सगळे पापड या पद्धतीनेच लाटून घेते आणि छान सुकवून घेते. इतक्या प्रमाणामध्ये 60 ते 70 पापड तयार होतात. तुम्ही पापड किती मोठा लाटताय किंवा किती पातळ लाटताय किंवा किती छोटे करताय त्यावरती पण हे डिपेंड आहे. मी हे पापड छोटेच केले आहे पण थोडेसे जाड ठेवलेले आहे, तर इतक्या प्रमाणात माझे इतके पापड झाले आहे. पापड लाटताना मी 3-4 तास तर हे फॅन खाली सुकवले. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळच्या कोवळ्या उन्हामध्ये म्हणजे 7 ते 7:30 वाजता वगैरे मी याला 2 तास वरती वाळत ठेवलं आणि त्यानंतर हे घेऊन आली. तर आता आपले हे जे पापड आहे ते व्यवस्थित झालेले आहे आणि आता मी तुम्हाला हे तळून दाखवते. उडदाचा पापड तळताना तो कधीच खूप अशा गरम तेलामध्ये तळायचा नाही. तेल अगदी कोमट असायला पाहिजे, म्हणजे गॅस बंद केला तरी चालेल. जर आपण व्यवस्थित तेल तापवून ठेवलं आणि गॅस बंद केला तरी 2-3 पापड व्यवस्थित तळले जातात. इतपत आपल्याला हे तेल थंड असायला पाहिजे. जर तुम्ही जास्त गरम तेलामध्ये किंवा मीडियम हॉट तेलामध्ये जरी हे पापड तळले ना तरीही ते थोडेसे लाल होतात. तर हे बघा, आपलं तेल व्यवस्थित गरम झालेलं होतं आणि मी गॅस बंद केलेला आहे. आता या गॅसमध्येच म्हणजे मी बंद गॅसमध्येच 2 ते 3 पापड तळून घेतले. तर बघू शकता पापड किती छान फुललेला आहे. हे बघा, 4-5 पापड मी इथे तळून दाखवलेले आहे आणि तुम्ही बघू शकता हे जे पापड आहे इथे जे बबलवाला जे पापड आहे ना तर ते पापड मी सुकवलं नव्हतं म्हणून तरी पण मी तळून बघितलं की तो कसा होतो, पण तो पण व्यवस्थित झाला, पण त्याच्यावरती खूप असे बबल्स आले कारण त्याच्यामध्ये मॉइश्चरचं प्रमाण अजून आहे, तो व्यवस्थित सुकला नाहीये. आणि तुम्ही साईज बघू शकता, मी लाटलेला पापड आणि तळल्यानंतरचा पापड. तर याच पद्धतीने पापड तुम्हाला करायचे आहे. तुम्हाला जर पातळ लाटायचे असेल ना तरी लाटू शकता. मला पण असं वाटलं की नंतर थोडासा पातळ लाटला गेला असता तरी चाललं असतं, तर थोडेसे पातळ लाटले तरीही चालेल. हे पापडाचं पीठ जेव्हा कुटतो ना तेव्हाच आपल्याला जास्त वेळ कुटायचा आहे, त्यामुळे आपला पापड अजूनच फुलतो. मी अजून याला जर कुटलं असतं तर अजून हे पापड छान अजून फुलले असते. तर ही एक महत्त्वाची टीप इथे नक्की लक्षात ठेवा. तर हे बघा, आपले पापड मस्त क्रिस्पी आणि छान झालेले आहे.
तर याच पद्धतीने पापड करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटते अशाच एका मस्त रेसिपीसोबत उद्या दुपारी 2 वाजता. तोपर्यंत बाय बाय.